हिंगोणा येथील रहिवासी एक 37 वर्षीय इसमाचा पुनखेडा रोडावर छोटा मंदिरजवळ झाडाला समोरून धडक दिल्याने जागीच मृत्यू झाला आहे. हा apghat दिनांक 12 april शुक्रवार रोजी सायंकाळी घडला असून या प्रकरणी रावेर police ठाण्यात शुक्रवार दिनांक 12 april रोजी रात्री 11 वाजून 57 मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे. हिंगोणा येथील रहिवासी दिगंबर निवृत्ती गाजरे, वय 37 वर्ष, हे दुचाकीद्वारे पुनखेडा रोडावरून जात होते. दरम्यान छोटा मंदिरजवळ त्यांची दुचाकी अनियंत्रित झाली आणि त्यांनी झाडाला समोरून जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी रावेर police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास police उपनिरीक्षक घनश्याम तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सतीश सानप करीत आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to 96 screen. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है. आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर. ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ 4 पॉकेट्स. पीछे 2 पॉकेट्स है, सामने 2 पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट. पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है. ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है. प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़. नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं. 850 में सिंगल पीस.